माढा तालुक्याचे राजकारण पुन्हा एकदा तापले आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माढ्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार Abhijit Patil आणि माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्या गटांमध्ये तीव्र राजकीय स्पर्धा रंगू लागली आहे. दोन्ही गटातून अनेक इच्छुकांनी उमेदवारीसाठी मोर्चा काढल्याने स्थानिक राजकारणात चैतन्य निर्माण झालं आहे. एकीकडे विद्यमान आमदार Abhijit Patil यांच्याकडे सत्ता, प्रशासन आणि संघटनात्मक यंत्रणा आहे, तर दुसरीकडे माजी आमदार बबनदादा शिंदे यांचा दशकांपासूनचा अनुभव आणि तळागाळातील जनतेशी असलेला सखोल संवाद हे त्यांचे मोठे बलस्थान आहे. शिंदे गटासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची मानली जात असून रणजित शिंदे आणि विक्रम शिंदे हे तरुण नेतृत्व म्हणून पुढे येत आहेत. त्यामुळे ही निवडणूक दोन्ही गटांसाठी सर्वस्वाची लढत ठरण्याची चिन्हे दिसत आहेत. माढा तालुक्याच्या जनतेमध्ये बबनदादा शिंदे यांच्याबद्दल आजही अपार विश्वास आहे. 6 वेळा विधानसभेवर निवडून येत त्यांनी आपल्या कामाच्या बळावर जनतेच्या मनात स्थान निर्माण केलं आहे. पण यंदा येथून अभिजित पाटलांनी बाजी मारली होती. आता पुन्हा Abhijit Patil विरुद्ध बबनदादा शिंदे अशीच लढत येथून पाहायला मिळणार आहे. यावेळी जनतेची साथ कोणाला मिळणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.